लाडकी बहीण या योजनेच्या बाबतीत बऱ्याचशा माता भगिनींना आज 25 सप्टेंबर रोजी बुधवार बऱ्याचशा माता भगिनींना पैसे आलेले आहेत. आणि मी जसं की थंबनेललाच विचारलेलं आहे की 4,500 रुपये आले आहेत का, अशा प्रकारचा मी प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. मग हा प्रश्न विचारण्याचं कारण काय आहे? आणि एक सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगतो आहे की या चॅनलचा प्रत्येक सबस्क्रायबर आपली एक फॅमिली आहे आणि या फॅमिलीमधला कुठलीही माता भगिनी, त्या माता भगिनीचे पैसे मिळाले पाहिजे, त्यासाठी तुमचा कोणताही जो प्रश्न असेल तर तो प्रश्न तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहायचा आहे, टाईप करायचा आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देणार आहे. काळजी करायची नाही. मुख्य मुद्दा की ज्यांना कुण्या एखाद्या माता भगिनींना जर पैसे आले नसतील तर त्याचे काय कारण असू शकतात ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि त्यापैकी तुमचं एखादं कारण निघतं का ते तुम्ही पहिलं पहा. क्लिअर? त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला कळेल की जर पैसे आले नसतील तर कोणत्या कारणामुळे मला पैसे नाही आले. आणि सोबत लक्षात ठेवा, शेवटपर्यंत मी तुमच्या सोबत आहे, तुमच्या छोट्या छोट्या प्रश्नांचे उत्तरे मी देणार आहे. कारण की तुम्हाला फक्त मी माहिती देत नाही तर तुमच्या समस्या सोडवण्यासाठी मी जे आहे इथं झटतो आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला इथे एकदम जेन्युइन आणि ऑथेंटिक माहिती मिळते आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करायची नाही. मग पहिला मुद्दा क्लिअर झालेला आहे आज की 29 तारखेच्या अगोदरच जे आहे आज रोजी 25 सप्टेंबर आजच सकाळी जे आहे जवळपास एक 10 वाजल्यापासून पैसे यायला सुरुवात झालेली आहे. आणि मेसेज बॉक्समध्ये पहा, कमेंट बॉक्समध्ये अक्षरशः म्हणजे अशी चिक्कार आहे की सर मला पैसे आले, मला पैसे आले, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, काही काही जिल्ह्यांचे नाही आलेले. क्लिअर? पण काळजी करू नका, का आले नाही पैसे, टप्प्याटप्प्याने आणखी पण येत राहतील, कारण आज सुरुवात झालेली आहे, उद्या काही पैसे येतील, काळजी करू नका. पण एक महत्त्वाचं आहे की मी जे काही कारणं सांगणार आहे तर त्या कारणापैकी तुमचं एखादं कारण आहे का ते पहिलं शोधा. क्लिअर? आणि असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे मग मी आणखी तुम्हाला क्लॅरिटीनं माहिती देऊ शकतो की मग तुम्ही असं असं करा. क्लिअर? बघा, पहिलं तर लक्षात ठेवूयात आपण की 4,500 रुपये कुणाला मिळाले. आपण पहिल्यांदा अपेक्षित धरून चाललो होतो की 3,000चा एक मेसेज येईल आणि त्यानंतर मग 1,500चा मेसेज येईल, पण तो कुणासाठी येणार आहे, ज्यांनी जे आहे ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म भरला होता, म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या शेवटापर्यंत, शेवटच्या तारखेपर्यंत ज्या माता भगिनींनी फॉर्म भरला होता आणि विशेषतः करून फक्त फॉर्म भरला नाही तर ज्यांचा मंजूर झाला होता, विशेषतः करून एकदम क्लॅरिटीने सांगतो बघा मी तुम्हाला, कुठलाच डाऊट तुमच्या मनामध्ये ठेवत नाही, तर ज्यांचा मंजूर झाला होता ऑगस्टमध्ये तर त्यांना जुलै आणि ऑगस्टचे पैसे मिळाले नव्हते आतापर्यंत, तर अशा माता भगिनींना तर 3,000 रुपये मिळाले. 1,500-1,500 म्हणजे जुलैचे आणि ऑगस्टचे किती झाले, 3,000 रुपये, बरोबर. आणि सप्टेंबर महिन्याचे पण त्यांना पैसे मिळाले, म्हणजे किती रुपये, 1,500 परत, म्हणजे असे एकूण किती रुपये झाले, 4,500 रुपये. तर 4,500 रुपये डायरेक्ट त्यांना आज मेसेज आलेले आहेत की 4,500 तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. क्लिअर? आता राहिला मुद्दा की ज्या माता भगिनींना ऑलरेडी 3,000 रुपये मिळालेले होते तर त्यांना मग 1,500 रुपये मिळालेले असतील, बरोबर.
म्हणजे 4,500 रुपये तुम्हाला मिळालेत का पहिल्यांदा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि नसते मिळाले तर मी तुमच्या समस्या सोडवायला तयार आहे, काळजी करू नका. पण वेळेवर तुम्ही पटकन जे आहे तुमच्या समस्या सोडवा, ही माझी तुम्हाला विनंती आहे. आता बघा, मी हे सांगेल तुम्हाला की तुम्ही जर तुम्हाला 4,500 आले असतील तर मला हे सांगा की सप्टेंबरमध्ये जर समजा एखाद्या माता भगिनीने जर फॉर्म जर का टाकला असेल, म्हणजे समजा सप्टेंबरमध्ये एखाद्या माता भगिनीचा जर का फॉर्म मंजूर झाला असेल तर असे कोणत्या, कारण त्यांना ऑब्व्हियसली 1,500 रुपये येणार आहेत सप्टेंबरमध्ये ज्यांचा फॉर्म मंजूर झाला, पण कोणत्या तारखेपर्यंत तुमचा सप्टेंबरला मंजूर झाला आणि तसं असून देखील तुम्हाला पैसे आले ते पण कळवा कमेंट बॉक्समध्ये, ते पण सांगायची आहे माहिती. आता येऊयात आपण अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्याकडे. आणि मी जसं तुम्हाला माहिती आहे की आपले व्हिडिओ हे खूप कामाचे असतात, विनाकारण नसतात. या व्हिडिओमध्ये आता तुम्हाला समजणार आहेत की तुम्हाला जर पैसे आले नसतील तर कोणते कारण आहेत, ते कारण तुम्ही दुरुस्त करा. आणि या व्यतिरिक्त पण एखादं वेगळं कारण असेल तर कमेंट बॉक्स ओपन आहे, तिथे खाली जायचं आहे व्हिडिओच्या खाली आणि तिथे टाईप करायचं आहे की दादा मला हा हा समस्या आहे किंवा माझी ही ही समस्या आहे, तर मला याच्यावर उपाय सांगा काही असेल तर मी लगेच तुम्हाला त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करील. मग बघा, ज्यांना ज्यांना पैसे आले नाही त्यांनी आता काळजीपूर्वक ऐकायचं आहे, क्लिअर? कारण तुमच्या समस्या सोडवायला कोण नाही, मीच तुम्हाला प्रामाणिक प्रयत्न करीत आहे, तर त्याचा फायदा घ्या. बघा, पहिली मी आता लिस्टच आणली आहे तुम्हाला, क्लिअर? मला माहिती आहे एवढ्या समस्यापैकी तुम्हाला जास्तीत जास्त लोक इथेच अटकणार. बघा, पहिली, या अगोदर तुम्हाला पैसे मिळाले होते पण आता पैसेच मिळाले नाही, क्लिअर? असं कुणाला झालं आहे का? याच्या अगोदर तुम्हाला 3,000 रुपये मिळालेले होते, बरोबर, आणि आता पैसेच आले नाही, असं कुणाला झालं आहे का? आणि झालं असेल तर त्यांच्यासाठी मी एक विचारतो आहे एक प्रश्न. बघा, एक तर तुम्ही थोडंसं वेट करा आणि दुसरा मुद्दा आहे ते म्हणजे तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला का, तुमच्या फॉर्ममध्ये जे आहे तुम्हाला रिजेक्ट झाल्याचं स्टेटसला वगैरे दिसत आहे का, हे पण चेक करा. आणि जर तुम्हाला तिथे संपूर्ण ओके दिसत असेल तर थोडं आणखी काही वेट करूयात आपण, पैसे येतील, काळजी करू नका. पण मात्र एकदम निवांत बसू नका की येतील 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 अशा भानगडीत पण पडायचं नाही, एकदम स्पष्ट सांगतोय मी. पुढे बघा, तुमचा फॉर्म जो आहे कधी मंजूर झालेला होता हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला पैसे आले नसतील तर मला तुम्ही सांगायचं तुमचा फॉर्म कधी मंजूर झालेला होता, क्लिअर? म्हणजे मंजूर आता झाला आहे का तुमचा, म्हणजे एक 2-3 दिवसापूर्वी कधी मंजूर झालेला आहे ते पण अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे फॉर्म कधी मंजूर झाला आहे तुमचा ते पण एकदा चेक करा, कारण बरेचशा माता भगिनींचे फॉर्म हे ऑगस्टमध्येच मंजूर झालेले आहेत. कुणाचे जे आहेत सप्टेंबरमध्ये बी एक सप्टेंबर 5, 6, 7, 8, 9, 10 अशामध्ये पण मंजूर झालेले आहेत. आता खरं तर महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की 20-25 तारखेच्या फॉर्मला पण आम्ही जे आहे यावेळेसचे सप्टेंबरचे पैसे देऊ, पण हे ॲक्च्युअलमध्ये घडायलं का, हकीकतमध्ये घडतंय का ते तपासण्यासाठी मी सांगतोय तुमचा फॉर्म कधी मंजूर झाला आहे यावर पण बराचसा काही खेळ जे आहे आधारित आहे. पुढे बघूयात, काय कारण असू शकतं? म्हणजे फॉर्म तुमचा जर का उशिरा मंजूर झाला असेल तर तुम्हाला अडचण येऊ शकते आणि मग तुम्हाला तुमचे पैसे थोडे विलंब होऊ शकतो, हे लक्षात ठेवा. पुढे बघा, तुमचे आधार सीडिंग आहे का? आणि फक्त आधार सीडिंग, आधार सीडिंग म्हणजेच काय रे, DBT, direct benefit transfer. म्हणजे काय केलं जातं सर यांनी, तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट पैसे येतात, त्याला म्हणायचं DBT. आता राहिला मुद्दा की आधार सीडिंग तर बऱ्याचशा माता भगिनींनी केलेली आहे, क्लिअर, पण वेळेवर नाही केली. म्हणजे समजा माझा आज फॉर्म मंजूर झाला आहे तर DBT पार एका महिन्यानी, 15 दिवसांनी, 20 दिवसांनी, असे बरेचसे लोक आहेत. आणि मग त्यांना वाटतंय परत की माझे पैसे का नाही आले, बाकीच्यांचे ते पैसे आले, माझे नाही आले. तर DBT तुम्ही फॉर्म भरायच्या अगोदर पण करू शकता, लक्षात ठेवा. आणि फॉर्म झाल्याच्या नंतर लगेचच जर करून घेतली तर अतिउत्तम, तुम्हाला पैसे मिळण्याचे चान्सेस होते. आता राहिला मुद्दा की तुमची जी काही आधार सीडिंग म्हणजेच काय DBT जी आहे तर ती तुमची वेळेवर केलेली आहे का किंवा होते का, या प्रश्नाचं उत्तर जर नाही आलं तर समजायचं ते पण एक कारण असू शकतं की तुम्हाला पैसे थोडे डिले झालेले आहेत किंवा उशीर झालेला आहे. आता या व्यतिरिक्त पण तुम्हाला आधार सीडिंगचा काही वेगळा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा, पटकन विचारा, कारण की मी तुमच्या प्रश्नाला उत्तर देणार आहे. राहिला मुद्दा, आजच्या व्हिडिओमध्ये मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नांचे उत्तर देतो. बघा तुम्ही आपले व्हिडिओ उचलून सर्व व्हिडिओमध्ये एकदम प्रामाणिक तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतो. या व्हिडिओमध्ये मी फक्त हे सांगतो आहे पैसे का नाही आले, क्लिअर. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कारणं सोबत तुमच्या प्रश्नांचे उत्तर देणार आहे. तुम्ही जे काही प्रश्न विचारणार ना मला कमेंट बॉक्समध्ये विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे मी इथे देणार आहे. त्यामुळे एकदम पटकन त्या कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारा, जेणेकरून इथं मी तुम्हाला उत्तर देऊ शकतो. पुढे बघा, मी तुम्हाला सांगतो आहे की याच्यामध्येच तुमचं काहीतरी एखादं कारण असणार आहे की तुम्हाला पैसे आले नाही. तुम्ही चेक करायचं आता कोणचं कारण तुमचं असू शकतं. पुढे बघा, तुमचे जॉईंट अकाउंट होते का? म्हणजे बघा, तुम्हाला जर पैसेच मिळाले नसतील, पहिल्यांदा मिळाले 3000 उधार एखाद्या माता भगिनीला, पण आता नाही मिळाले, मग काय झालं असं नसेल तर लक्षात ठेवा, जॉईंट अकाउंटवाल्यांना जे आहे पैसे एखाद्या वेळेस जर मिळाले बी असतील तर आता नाही मिळणार यावेळेस. मग आता तुम्ही म्हणाल मग काय करायचं सर अशा वेळेस? तर अशा वेळेस तुमच्याच नावाचं खातं असणं अत्यंत गरजेचं आहे, एकदम क्लिअर कट सांगतो आहे. दुसरा मुद्दा, संयुक्त खातं म्हणजेच जॉईंट अकाउंट नसायला पाहिजे तुमच्याच नावावर. फॉर्म तुमच्या नावावर आहे का नाही सांगा बरं, मग खातंही तुमच्याच नावावर असायला पाहिजे. आणि जर असं नसेल आणि जॉईंट अकाउंट जर असेल तुमचं तर ते पण एक कारण असू शकतं, पैसे मिळाले नसणार हेही एक कारण असू शकतं. पुढे बघा कोणचं कारण असू शकतं, तुमचा फॉर्म जो आहे मंजूर होऊन परत नामंजूर झाला का, म्हणजे अशा प्रकारची घटना जर घडली असेल तर ते पण एक कारण असू शकतं. आता त्याच्यामध्ये तुम्ही असं नका समजू सर माझं तर संपूर्ण प्रामाणिक होतं, माझा फॉर्म तर रिजेक्ट व्हायलाच नव्हता पाहिजे सर, तुम्हाला काय सांगू मी. तर त्यामध्ये 2-3 गोष्टी असू शकतात. बघा, तुमचं जरी प्रामाणिक असेल तर तुम्ही कुठेतरी एखादं डॉक्युमेंट्स चुकीचं त्याच्यासोबत अपलोड झाला असेल गडबडीमध्ये, किंवा काहीतरी जे आहे तुमचं रिजेक्ट होण्यामागचं एक सॉलिड कारण जे आहे असेल त्या व्यतिरिक्त ते होणार नाही. क्लिअर? हे लक्षात ठेवा. आणि जर असं काही घडलंच असेल, म्हणजे काहीतरी माझ्या आणि तुमच्या कल्पनेच्या व्यतिरिक्त, तर कमेंट बॉक्स खुला आहे, तिथे कमेंटमध्ये विचारा. क्लिअर? पुढे बघा, तुम्ही म्हणजे बरेचसे काही अशा माता भगिनी आहेत की त्यांची अशी इच्छा होती की आम्हाला जे आहे 1500 रुपये जे आहे आम्ही एका पर्टिक्युलर योजनेचे आम्हाला मिळतात लाभ दर महिन्याला, पण मग आम्ही लाडकी बहीण योजनेला जर फॉर्म भरला तर काय ॲलर्जी काय गव्हर्नमेंटला? पण लक्षात ठेवा, या फॉर्मच्या हमीपत्रामध्ये सांगितलेलं लाडकी बहीणच्या की 1500 रुपये किंवा त्यापेक्षा अधिक जर का एखादी योजना असेल तर त्या योजनेचा लाभ तुम्हाला जे आहे लाडक्या बहीण योजनेचा लाभ तुम्हाला घेता येणार नाही, असं स्पष्ट मेन्शन आहे. त्यामुळे माता भगिनींनो जर बघा, खरं तर माझं असं मत होतं की तुम्हाला 1500 रुपये मिळत होते दुसऱ्या ठिकाणी एखाद्या दुसऱ्या गव्हर्नमेंटच्या योजनेनं, तरी गव्हर्नमेंटनं जर दिले असते तुम्हाला तर काय हरकत नव्हते, कारण की तुमची संख्या जास्त नाही बघा. क्लिअर? तर त्यामुळे ठीक आहे, आता तुम्ही समजून घ्या. पण 1500 रुपये किंवा त्यापेक्षा अधिक जर तुम्हाला एखादी सरकारची स्कीम असेल आणि योजना असेल आणि त्याचा जर लाभ मिळत असेल तर आता तुम्हाला एखाद्या वेळेस जर समजा इनकेस पहिल्या टप्प्यात मिळाले बी असले पैसे तर यावेळेस नाही मिळणार, कारण स्क्रुटिनी म्हणजेच काय, पडताळणी अगदी काटेकोरपणे केलेली आहे. स्क्रुटिनीचा नियम लागू आहे, म्हणजे पडताळणी करण्याचा नियम लागू झालेला आहे तिसऱ्या टप्प्याचे पैसे भेटायच्या अगोदर. त्यामुळे तर इतकं लांब म्हणजे जे आहे झोके मारले पैशामध्ये, आज भेटणार उद्या भेटणार, आज भेटणार उद्या भेटणार, यामुळेच असं झालेलं आहे. पण आता इथून पुढे मात्र काळजी करायची नाही. क्लिअर? मी तुम्हाला हमेशा सांगत होते बघा, कमेंट बॉक्समध्ये बऱ्याचशा लोकांनी निगेटिव्ह कमेंट लिहिल्या, त्यांना वाटलं की नाही नाही सर तुम्ही काही पण सांगायले. चुकूनही मी तुम्हाला जे आहे चुकीची माहिती देणार नाही, तुम्हाला एकदम प्रामाणिक माहिती देण्याचा प्रयत्न करतो. शेवटी माणूस आहे. क्लिअर? थोडंफार इकडे तिकडे होईल, पण मात्र माझ्याकडनं जाणून बुजून तुम्हाला कुठल्याही प्रकारची मिसइन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न केला जाणार नाही, हे मी तुम्हाला सांगतो आहे. आता बघा, इथे लिहिलेलं आहे, या व्यतिरिक्त मी तुम्हाला कुठल्याही प्रकारची जर समस्या असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकायचे, मी तुम्हाला खूप वेळेस ते बोलून झालेलो आहे. आता राहिला मुद्दा की सर आमच्या कमेंट बॉक्सचे जे काही कालचे जे काही प्रश्न होते तर त्याचे आज तुम्ही उत्तर दिले नाही, बरोबर? कारण तुम्हाला जे आपली एक फॅमिली आहे आणि या फॅमिलीचे मी प्रश्न सोडवण्याचं काम करतो आहे, फक्त तुम्हाला नॉलेज देत नाही, तुमचे प्रश्न सोडवण्याचं काम करतो आहे. तर उद्याच्या लेक्चरमध्ये, उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुमचे प्रचंड प्रश्न सोडवणार आहे. काहीही समस्या असो तुमची, तुमच्या प्रश्नासाठी मी हमेशा तिथे जे आहे तत्पर आहे तुमचे प्रश्न सोडवायला. मात्र तुम्ही लक्षात ठेवा, तुमच्या हक्काचे पैसे आहे, कुठल्याही माता भगिनींनी जे आहे सोडून द्यायचे नाही, घ्यायचे म्हणजे घ्यायचे. क्लिअर? कारण तुमच्या हक्काचे आहे का नाही ते, बरोबर? तुम्हाला बाकीच्यांना भेटते, तुम्हाला का नाही भेटायला पाहिजे? काय चुका होत्यात त्या आपल्याला बघायच्या आहेत. आता बऱ्याचशा माता भगिनींना असं वाटेल की सर आमच्या कमेंट बॉक्समधले उत्तर द्यायला पाहिजे होते. तुमच्यासाठी एक विनंती आहे, उद्या मी तुम्हाला तुमचे कितीही कमेंट बॉक्समध्ये किती कमेंट्स असू द्या तरी तुम्हाला त्याचे उत्तर दिसतील. ठीक आहे? तर तुम्ही जरा थोडीशी असं एक चांगली मला तुमचा प्रश्न समजला पाहिजे अशा पद्धतीने माहिती लिहा. बऱ्याचशा माता भगिनींचं मी पाहिलं की त्यांनी फक्त असं लिहिले, पैसे आले पैसे नाही आले, सर मला पैसे नाही भेटले, सर मला पैसे नाही भेटले. तुम्ही हे सांगा की सर मला पैसे भेटायला पाहिजे होते, कारण माझा फॉर्म भरलेला होता, माझा फॉर्म मंजूर झाला होता, माझं DBT होतं म्हणजे आधार सीडिंग होतं, तरी मला पैसे नाही भेटले.
तुम्ही असं सांगायला पाहिजे की सर मला याच्या अगोदरचा एक टप्पा भेटलेला आहे, म्हणजे एक हप्ता मला भेटलेला आहे, मला 3000 रुपये भेटलेले आहेत, मला 1500 भेटलेले आहेत, आता मला का नाही पैसे भेटले? अशा प्रकारचे सर मला असं असं झालेलं होतं, ते थोडंसं त्याला आपण काय म्हणू विस्तृतपणे लिहा, म्हणजे जेणेकरून मला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देता येईल. फक्त तुम्ही असं लिहिलं की मला पैसे नाही आले तर त्याचं उत्तर नाही देता येणार ना स्पष्टपणे. तुमची समस्या जी आहे मला मग मी तुम्हाला काय सांगणार की मग तुम्ही आधार किंवा DBT जे आहे ते आधार सीडिंग वगैरे ते पाहून घ्या, क्लिअर, किंवा फॉर्म मंजूर झाला का ते पहा, स्टेटस पहा वगैरे असं बोलणार, बरोबर. पण तुम्ही आणखी त्याला विस्तृतपणे जर तुमची समस्या लिहिली तर तितक्या प्रभावी तुम्हाला उत्तर मला देता येईल. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबेल. अजिबात काळजी करायची नाही. ज्यांना पैसे मिळाले नाही विश्वास ठेवा, जर तुम्ही खरेच लाभार्थी असताना या योजनेचे तर तुम्हाला पैसे मिळणार, तुमचे प्रश्न मी सोडवणार, काळजी करायची नाही, कारण आपली ही फॅमिली आहे. म्हणजे बाकीच्यांना पैसे मिळाले आणि तुम्हाला नाही मिळाले आणि तुमच्या पैशासाठी मला काही घेणं देणं नाही असं होणार नाही. मला जे आहे तुमची समस्या सोडवायची आहे, तुम्हाला मदत माझ्याकडनं एक मी म्हणतोय थोडी 1% जरी मदत झाली तर मी म्हणेन की आपल्या ज्या काही सबस्क्रायबरची जी फॅमिली आपल्या चॅनलची, तर कुठेतरी आपण कुणाच्या तरी कामाला यायलो असा त्याच्यातनं फील, आणि तो खूप मोठा जे आहे सॅटिस्फॅक्शन देणारा फील असतो. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. नेक्स्ट उद्या जे आता व्हिडिओ येईल आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुमचे खूप सारे प्रश्न घेणार आहे. कमेंट बॉक्स ओपन आहे. धन्यवाद.